हे बघा, एका पिंजऱ्यात 9 कुर्ले गावले. कसले साईजच होते बहुतेक. बाहेर उन्हात जाऊया आणि फोटो काढूया, दिसाक होय सनसन. उन्हात येऊन फोटो काढून घेतलं आणि आता वत्ता सृष्टी मस्त. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो खेकडे पकडू. तर आज आम्ही trap टाकतलो, जे सिलेंडर Trap होते आपल्याकडे तसेच मी नवीन आणले. आता आणल्यावर झाले बरेच दिवस, म्हणजे बरेच महिने झाले आणि टाकलेलं होत नाही. तर आता आम्ही तेच टाकतलो. पगोले टाकण्या इतके आपल्याकडे मोरीचा मांस नाही, आणि पगोले टाकलं तर आपल्याला भरपूर मांस लागता. तर हा येऊन आता म्हटलं व्हिडिओ चालू करूया, कारण तिकडे बांधावर चालू केलं नाही व्हिडिओ आमच्या. तर चला जाऊया आता, बघूया किती गावतात आपल्या कुर्ले. सृष्टी बांधण घेतात ते बघा, आपल्या इकडे टाकूचे आहेत जवळपास काहीतरी, आणि दुपारी येऊन ते उचलून बघूया. आणि बऱ्याच दिवसांनी trap टाकतो. तर चला यंदा बघूया काय गावता. मित्रांनो हे बघा, असे trap बांधून घेतो. दोन बांधलो ना आपण, आता दोन बांधलो आणि आपल्याक अजून हे दोन तीन टाकूया आपल्याकडे. थांबा, इथे टाकते आधी. छोट्या रशीवाला ना, ह्यो
क्लिप बघा लावलेली आहे.
क्लिप लावलेली आहे ना, होय. आपण हय टाकूया. ओके, आणि हे बांधण ठेवूया जेणेकरून तो हवाचो नाही. हे बांधतलंय मी, रशी आहे आपली. तो पण सृष्टी बांधण घेता अजून, तो एक बांधल्यान आणि बांधण घेता. आता आपण हय आतमध्ये टाकूया. थोडंसं लोट हा काहीतरी जागा ॲडजस्ट करून टाकतंय, बघूया. क्लिप लावलं त्याची. अच्छा, हय टाक, हय हय ते टाक, उभो उभो, हां असो असो हां फिरता नाही तो, खाली गेलो, तो खाली गेलो. सरळ धरून पण हा तसं राव होय. ते ह्याच्यावर राहता तो खोटाम. हे बघा, हय एक टाकलो आम्ही, हय एक टाकूया ना आतमध्ये. आता कशी भरती येईल म्हणून आतमध्ये टाकूया, नाही तर काय प्रॉब्लेम नाही होत. बाहेर टाकलं असतं तर चाललं असतं सुकते. हय एक आम्ही आतमध्ये एक टाकतो, आता थकत दोन टाकलो आणि म्हणजे 4 trap आपण टाकूया आणि दुपारी येऊन उचलूया. आज काय पगोले टाकूचे नाहीत, कारण पगोले टाकू आमच्याकडे तितकेसा मोरीचा मांस नाही.
त्यामुळे फक्त trapच टाकूया आणि जायचा घराक. तशी थंडी भरपूर पडता. मला बरेच दिवसांनी आम्ही इलो आणि पहिल्यांदाच हे आता trap टाकते हाणून. आता खूप माका वाटतं 6 महिने झाले trap आणून. चला बघूया, आणि टाकून ठेवूया एक आधी.
टाकू?
हय टाक, होय होय, हे एका बांधान ठेवा. क्लिप लावलं ना त्याची. असं रशी एवढी लांब नको बांध, खाली लागतं आता.
आता सरळ हा ना, हे बघा असं सरळ उरलेलं.
तर बांधण ठेवता रशी. ही रशी लय जाड आहे ना, त्या पिंजऱ्याच्या मानान लय जाड आहे ना. एक गाठ बस झाली. चल पण होय टाकूया. तर आपण आतमध्ये इलो ह्या बाजून आणि ह्या आतमधल्या बाजूत टाकूया आपण. बघूया काय गावतात. बांधण घेते आधी. मित्रांनो, आपण जे सकाळी पिंजरे टाकलो ते आता आम्ही उचलू गेलो. आता पाणी बघा किती भरला, एकदम फुल. हे बघा, एकदम फुल पाणी भरला. आणि आता आम्ही इलो उचलू. तर चला बघूया, आपल्या इथे जवळच आहे त्या ह्याच्याजवळ, तर उचलूया आता. चला, ती होडी व्यवस्थित घेतोय. तर मित्रांनो, पहिलं पिंजरं उचलून बघतो आता. उचल बघूया काय हा. पहिला ओपनिंग. अरे वा वा वा, दोन दोन. हे बघ कसली हत बघ साईज. साईज बघा साईज. खय गो टाकलंस असं दाखव जरा असं. हे बघ साईज बघा, साईज भारी साईज मस्त ना. ती पण मोठी आहे ना, दाखव. होय मग सोड. कडक साईज आहे एकदम कडक. दोन तर आपल्या पहिले भेटले. आता मी हे आधी बांधण घेतलंय, नंतर बाकीचे पिंजरे उचलूया ना. गावतील तसे बांधण घ्यावे, नाही तर मग खातात ते एकामेकाक चावतं ते बघ. चला हे वतून घे डब्यात, बांधतंय. तू होलवशील ना तवसर? ओके चल. इलेलो जरा फिरान इलेलो आणि आता आपण शॉर्टकट जातलो जिथे पहिले पिंजरे टाकलो थंय. हे बघा, सकाळी टाकलेलं ते त्या साईडने फिरान येऊन असे आतमध्ये इल्लो. आणि आता इथून आपण शॉर्टकट जातलो. म्हणजे आपण 2-3 पिंजरे आहेत ना आपण आपले थंय, हां तिथे जातलो आता डायरेक्ट शॉर्टकट. आणि आईस कापून ठेवलं ना आता फरच बांधा तर नवीन आहे ना, पुरताला नाही तर ठेवलं कापून तर.
आता आम्ही परत तसेच पिंजरे टाकून ठेवतलो आणि मग रात्री येऊन उचलतलो. रात्री काय व्हिडिओ बनवतले नाही, आत्ताच्या ट्रिपिक काय भेटतील त्याचं बनवायचं. चला आता ह्या साईडलाच काय, ह्या साईडला हां होय शॉर्टकट हिला काय असं आता वांदे. आता आम्ही सगळं मधून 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 नेतो होडी. कसला वाटतं बघा भारी. पक्षी बघ, त्यांची चोची कसली असतात लांब माहिता, काळे काळे. अरे बापरे, आपले ते आतमध्ये आहे ना एकदम पिंजरो, हे आतमध्ये आहे आपलं पिंजरो. होडी नेऊया खंयसून, त्याच बाजून नेऊया. खंयसून जाता काय बघते, थांब ते मोबाईल ठेवतोय खाली नाही तर पडायचं. एक पिंजरो हय आता, मगाचे दोन होते ते मी बांधान घेतलंय. आता ह्या पिंजऱ्यात बघूया काय गावतं. अडकली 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 अडकली. चल उचल, रशी सोड, रशी सोड आधी. आता मगाच्या सारखे होतं. त्याच्यात बघूया किती गावतात आपल्या. दुसरं पिंजरो, दुसरं पिंजरो पुढे येतो असं. ओ मोठी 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 ती बघ, ती बघ, खतरनाक हा, खतरनाक आहे बघ. डबल ठेवून उचल, उभे राहू, उभे राहू, अशी वर दाखव माका. खतरनाकच होत ती नवले. तुम्ही बघू शकता कसले गावले बघा, बघा खतरनाक एकदम मोठे भारी. थांब, ह्याचा एक फोटो काढून ठेवूया. थांब वत एका क्लिप असतली ना, ते एका क्लिप नाही ती हुई बाई वयतय बाजू. तर आम्ही हे आता वतून घेतो, परत हयच बसतलय, बांधून घेतलंय. आपल्याक मग अशी दोन आणि आता तीन, दोन पाच कुर्ले गावले ना.
थांबा.
मगाचे दोन बांधलो आपण, आता हे परत तीन हे सावळेक भाशेने बांधून घेऊया, नाहीतर ते खातले एकमेकाक. ओके चला, आणि पुढचे आपले किती आहेत पिंजरे?
दोन.
दोन आहेत ना, हय तो मग बंद करून ठेव, थोड्या वेळान टाकूया पुढे, हय नको टाकूया संध्याकाळच्यासाठी. आयस हा ना पुरताला ना, खंय ठेवला आयस?
डब्यात ठेवलं.
ओके ओके चला, हायता बदलून टाक, हायतात नको घालू, नवीन घालायचं. चल पुढे जाऊया. आधी बांधतोय मी तो सर, तो इथं पिंजरो गुटाळून ठेव, आता पुढे ते बांधणे जायसर ह्या होतं ते. चला तर मित्रांनो आता बांधण घेतोय, तो पण सृष्टी पिंजरो गुटायत आणि मग होडी होलयत. आणि होडी होलवून त्याका मोबाईल धरूक शक्य नाही होतं, त्यामुळे बांधतो कसे ते दाखवू गावाचे नाही. कसे कुर्ले बांधतो हे आधीच्या व्हिडिओत दाखवलेले हत बऱ्याच व्हिडिओत. तर आता आम्ही उचलूक घेतो आणि आता 1:30 वाजत इलो.
थंड वाटता पण हो, थंडीमुळे कमी होणार, नाही तर अजून गावले असते. आज थंडी खूप पडली ना. जरा बाहेर ढकल होडी. बापरे, अजून बरंच लांबा. कुर्ले बांधाक येळ लागणार नाही. रप्पा रप्प. अरे तुका लय होलवलंच नाही तू मग तशी. मी म्हटलं येईल जवळ आणलंस पगोल्यांच्या. तीन कुर्ल्या बांधासर तुका तितकी होलवून येऊ होई होती. सर आता ड्रायव्हर खाली बघा, नाही रे फुटायचा टकुला. एकदम वाका पाय एकदम. तो समोर आपलं पिंजरो. चला चला खाली जाऊया. चला तर पण आपल्या तिसऱ्या पिंजऱ्याजवळ येईल. थांब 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 थांब, परत वाकायचं लागतं. पण आपल्या तिसऱ्या पिंजऱ्याजवळ येईल. उचल उचल उचल, बाहेर ढकल, लोट लागलो. माझ्या मते सोडलं असतं साधी तर बरं. नको आधी उचल, नाही तर कुर्ली असली तर जातली. काय हा काय नाही. अरे बापरे,
खाऊन गेली.
पिंजरो खाल्यान काय? अरे देवा, केवढं होल मारल्यान बघा. थांबा दाखवतंय हे, ते आधी सोड, होडी वाहवता. मित्रांनो 100% कुर्ले होते याच्यात. आणि बघा 2-3 होल मारले आणि पिंजऱ्याक बाद केल्याने माझं पिंजरो एक. हय टाक बघूया पिंजरो पुढे येऊ गावचा नाही माका. टाक पुढे टाक टाक. अरे बापरे, हे बघा, केवढं होल मारले ना बाबा. खाले नाही म्हणजे कुर्ले नक्की होते त्याच्यात. होडी बघ गेली, कुर्ले नक्की होते याच्यात. तर एक पिंजरो आमचो कुर्ल्याने खाल्यानी. जबरदस्त मोठं होल मारल्याने. चला आता शेवटचं पिंजरो उचलून बघूया ना. चल हे बंद करतं आता. हे शिवाक होयो आता, तीनच टाकून ठेवूया मग ना. एक पिंजरो खाल्यानी कुर्ल्यानी, आता घराकडे नेऊन शिवतलो. आणि आता शेवटचं राहिलं आपलं चौथं पिंजरो आतमध्ये, आणि तिकडूनच आत शॉर्टकट जाऊ गावताला, त्यामुळे शेवटचं हय ठेवले उचलूक. तर चला खाली वाक खाली वाक, काटका जात लागतली.
आता शेवटचं उचलून बघूया चला काय गावता काय. आपल्याक मगाशी तीन पाच कुर्ले गावले ना, पाच सात कुर्ले गावले, पाच पाच पहिले दोन आणि नंतरचे एका तीन, तीन दोन पाच कुर्ले गावले. बांधण घेतलंय. शेवटचा पिंजरा उचलता आता. उचल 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 उचल. वरलोट हा वाईट जरा. आता सुकते चल लागलो मग अशी भरते तो तो रे जायत बघ. उचल उचल, दोन हातीन उचल. ओ रे खतरनाक खतरनाक. हे बघ किती बहुत भारी आहे रे. हो वर उचल वर उचल. फोटो तर बनता एक. हा सारखं उचल. कसले हत हे बघ. जागात तशी आहे, आतमध्ये जागात गेलो पाच होतं. वाईट वर उचल बघूया, नाही तर रशी सोड, रशी सोड मग काढूया. ती रशी सोड, ती बघ पाठची दाखवतोय. मग आता हे सगळे बांधण घेऊ काय माका होडी होलव तू आता परत घराक जायचं. ते एका माका खातले ते आधी डबो टाकू पळय. हा डब्यात मला ते किती मगाचे पाच आणि ह्या रे किती होत, 1 2 3 4 5 6 7 8 9 कुर्ले गावले एका ह्याच्यात. चल उचल उचल, दाखव दाखव. असे दोन हातीन धर, दोन हातीन धर, असे नको पाडू. खातले एका माका. खेळ कसले हत व मित्रांनो बघू शकता हे बघा. हा किती आहेत, 9 कुर्ले आहेत, 9 एका पिंजऱ्यात 9 कुर्ले. थांब फोटो काढूया एक. वाईट थांब दाखव असे वर. चल बाहेर उन्हात जाऊया आणि फोटो काढूया. दिसाक होय सनसन. अरे बापरे, होडी थांबली कशी काय अडकता
उंच ना.
नाही जातली. थांब. उन्हात येऊन फोटो काढून घेतलं आणि आता वत्ता सृष्टी मस्तच कामच 25 केल्यानी एका पिंजऱ्यात. ॲक्च्युली जागाच भारी आहे. अशी एक अडकली कशी, अडकली कशी, पाक अडकलो असतो लो बघ. हा इली इली. वत तू वत. हे बघा एका पिंजऱ्यात 9 कुर्ले गावले. कसले साईजच होते बघा, बहुतेक चांगलेच साईज मस्त खतरनाक. जागाच भारी हा. उन्हात इलो कारण थंय फोटो नाही होतो व्यवस्थित. बघा हे ते आतमध्ये टाकलेलो आम्ही आणि आता इथूनच शॉर्टकट जातलो. आता ड्रायव्हर बदलतले, मी जरा कुर्ले बांधान घेतले, नाही तर ते एकामेकाक खातलेत. तू होलवशील ना?
हैसूनच चल, मस्तून जातली व्यवस्थित. चला तर मित्रांनो, सृष्टी होलवून घेता आणि मी आधी बांधण घेतोय आणि तुमका मग घरी गेल्यावर दाखवतोय किती गावले वतून. एका आमच्या रोज ठेवतो त्या भांड्यात वतून टपात वगैरे. तर आता आधी आम्ही जातो घरी, बरंच वेळ झालो, भूक पण लागली. जेवचा म्हटलं जेवच्या आधी जाऊया. चला जाऊया घरी गेल्यावर दाखव. हयसून घ्या आतमध्ये गो, इथून बाहेर जा का डायरेक्ट नदीत जातलो. चल मी तोपर्यंत बांधतोय. मित्रांनो माझे कुर्ले बांधण पण झाले, तरी या होडी होलवतात हा. तसे आता थोडासा राहिला, आता आम्ही आपल्या जागेवर इथे येऊन पोचलो. तर मी तुमका घरी दाखवतोय, पिशवीत ठेवलंय. किती गावले आपल्या ते साधारण 14 गावले ना, 14-15 कुर्ले होतले. एका पिंजऱ्यात काय नाही गावला, जर ह्याच्यात गावते तर आणि होणार असते. तर जाऊया घरी, जाऊन बघूया आता. चला आपल्या एवढे कुर्ले भेटले, 14 कुर्ले. मस्त साईज आहे, बांधल्यावर व्यवस्थित दिसतं, पिंजऱ्यात असताना ते शिस्तीत दिसणंच नाही.
आम्ही आता केली.